बातमी काँग्रेसच्या मिशन महाराष्ट्रासंदर्भातली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं रणनीती तयार केली. Rahul गांधींच्या प्रचाराचा झंझावात महाराष्ट्रामध्ये दिसून येणार आहे. Rahul गांधींनी गेल्या आठवड्यामध्ये सांगलीत प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर आता त्यांच्या 15 ते 17 सभा घेण्याचं नियोजन आहे. पाहूयात हा एक रिपोर्ट.
Rahul गांधींचं मिशन महाराष्ट्र, विधानसभेसाठी Rahul Gandhi मैदानात.
कांग्रेस पार्टी क्रांतिकारी काम करती है और हम रुकेंगे नहीं.
Rahul गांधींच्या रडारवर भाजपचे बडे नेते. लोकसभा निवडणुकीतल्या यशामुळे महाविकास आघाडीला आता सत्तेची स्वप्न पडू लागली आहेत. हे स्वप्न सत्तात उतरवण्यासाठी मविआमधील तिन्ही पक्षांचं युद्ध पातळीवर नियोजन सुरू झालंय. सर्वाधिक 13 जागा मिळाल्यानं काँग्रेसचा आत्मविश्वास वाढलाय. काँग्रेसच्या या यशामध्ये विदर्भाचा मोठा वाटा असून विदर्भात काँग्रेसला 5 जागा मिळाल्यात. भाजपला केवळ 9 जागांवर समाधान मानावं लागलंय. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसच्या राज्यातील नेत्यांनी कंबर कसली आहे. त्यामुळे Rahul Gandhi विधानसभेच्या निवडणुकीत विशेष लक्ष घालणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे Rahul Gandhi मिशन महाराष्ट्रावर असणार आहेत. ज्यांनी बोलवलं त्यांच्या मतदारसंघात Rahul गांधींची तोफ धडाडणार आहे.
सभा ही प्रदेश जे ठरवेल त्या त्या ठिकाणी त्या सभा होतात आणि सभेचं प्लॅन हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी करत असते. प्रत्येक मतदारसंघात राहुलजी यावेत अशी सगळ्या लोकांची इच्छा आहे, पण त्यांनाही मर्यादा आहेत. पण अधिकाधिक सभा व्हाव्यात आणि त्यासाठी आमचा प्रयत्न.
केवळ Rahul गांधीच नव्हे तर प्रियंका गांधींच्याही सभा होणार आहेत. विशेष म्हणजे भाजपच्या बड्या नेत्यांविरोधात त्यांच्या मतदारसंघात सभा रॅलीचं नियोजन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीकडून केलं जाणार आहे. Rahul गांधींच्या 15 ते 20 सभांचं नियोजन आहे. प्रियंका गांधी यांच्याही वेगवेगळ्या जिल्ह्यात सुमारे 10 सभा होणार आहेत. अख्खा महाराष्ट्र पिंजून काढण्याचं नियोजन आहे. भाजपच्या प्रमुख नेत्यांच्या मतदारसंघांना केंद्रस्थानी ठेवून Rahul Gandhi यांच्या सभांचं नियोजन केलं जाणार आहे. लोकसभा निवडणुकीत Rahul Gandhi यांनी संपूर्ण देशात झंझावाती दौरा केला होता. त्यांनी देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेत भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात जोरदार आघाडी उघडली होती. त्याचाच परिणाम म्हणून भाजपच्या लोकसभा निवडणुकीतील जागा कमी झाल्या. त्यानंतर आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक होते. या निवडणुकीतही Rahul Gandhi महाराष्ट्रात सभा घेणार असल्यामुळे काँग्रेसचा जोश नक्कीच वाढणार आहे. मात्र याचा काँग्रेसला आणि मविआला किती फायदा होणार हे निकालानंतरच कळेल. Bureau report, Saam TV news.